नमस्कार माय युट्यूब फॅमिली, तर Mhada लॉटरी 2025 म्हाडाकडून नवी मुंबईत 293 घरांसाठी लॉटरी. म्हाडाच्या कोकण गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळाकडून एकूण 5362 सदनिका आणि भूखंडाच्या विक्रीसाठी सोडत जाहीर करण्यात आली आहे. कोकण मंडळाच्या लॉटरीमध्ये नवी मुंबईतील काही घरांचा समावेश आहे. नवी मुंबईतील दिघा, सानपाडा, नेरूळ, घनसोली आणि गोठेघर येथे विविध योजनांची मिळून 293 घरं आहेत. नवी मुंबईत घर खरेदी करण्याचा विचार करणाऱ्यांसाठी ही सुवर्ण संधी आहे. नवी मुंबईतील 293 घरांचा दर आणि क्षेत्रफळ या संदर्भातील माहिती जाणून घेणं आवश्यक आहे. नवी मुंबईतील या घरांच्या किमती 14 लाखांपासून सुरू होतात. नवी मुंबईतील 293 घरं ही 20% सर्वसमावेशक गृहनिर्माण योजना आणि कोकण मंडळ म्हाडा गृहनिर्माण योजना विखुरलेल्या सदनिका आहे त्या स्थितीमध्ये विक्रीसाठी या योजनेतील आहेत. आता दिघ्याला जे घरं आहेत त्याची माहिती पाहूया. नवी मुंबईतील BKS Galaxy Realtors LLP Digha, Navi Mumbai या प्रकल्पातील घरं ही अत्यल्प उत्पन्न गटासाठी आहेत. यासाठी अनामत रक्कम आणि अर्जाचं शुल्क असे एकूण 5590 रुपये भरावे लागणार आहेत. या प्रकल्पात एकूण 112 घरं आहेत, तर त्या घरांची किंमत 18,59,600 रुपये इतकी आहे. 29.10 चौरस मीटर इतकं क्षेत्रफळ या घराचं आहे. तसेच नेरूळ नवी मुंबई या ठिकाणी पिरॅमिड डेव्हलपर्स नेरूळ नवी मुंबई येथे अल्प उत्पन्न गटातील 18 घरं आहेत. या घरांची किंमत 23 लाख ते 30 लाखांदरम्यान आहे. या प्रकल्पातील घरांचं क्षेत्रफळ 42.44 ते 54.594 चौरस मीटर इतकं आहे. यासाठी अनामत रक्कम आणि अर्जाची रक्कम असे एकूण 10,590 रुपये भरावे लागणार आहे. आणि त्यासाठी आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे, तर ही जी लिंक दिलेली आहे त्यावर तुम्ही क्लिक करून चेक करू शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक्स दिलेल्या आहेत. त्यानंतर सानपाडा नवी मुंबई या ठिकाणी सुद्धा DPVG ventures LLP यांचं प्रोजेक्ट आहे. नवी मुंबई येथे अत्यल्प आणि अल्प उत्पन्न गटातील 19 घरं आहेत. या प्रकल्पातील अत्यल्प उत्पन्न गटातील घरांची किंमत 14 लाखांपासून सुरू होते. या उत्पन्न गटात 2 घरं आहेत. याचं क्षेत्रफळ 29.6 चौरस मीटर इतकं आहे. तर अल्प उत्पन्न गटातील घरांची किंमत 18 ते 24 लाखांदरम्यान आहे. अल्प उत्पन्न गटासाठी 17 घरं असून या प्रकल्पातील घरांचं क्षेत्रफळ 37.172 ते 49.918 चौरस मीटर इतकं आहे. अत्यल्प उत्पन्न गटासाठी अर्ज आणि अनामत असे 5,590 रुपये आणि अल्प उत्पन्न गटासाठी 10,590 रुपये भरावे लागतील. तर यावर सुद्धा आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे ज्याचा फ्लोअर प्लॅन वगैरे सगळं त्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे, तर तुम्ही तीसुद्धा व्हिडिओ ह्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेक करू शकता.
त्यानंतर नवी मुंबईतील घनसोली या ठिकाणी सुद्धा नीलकंठ इन्फ्राटेक यांचा प्रोजेक्ट आहे. नवी मुंबई येथे अल्प उत्पन्न गटातील 18 घरं आहेत. या घरांची किंमत 16 लाख ते 25 लाखांदरम्यान आहे. या प्रकल्पातील घरांचं क्षेत्रफळ हे 32.522 ते 48.194 चौरस मीटर इतकं आहे. यासाठी अनामत रक्कम आणि अर्जाची रक्कम असे एकूण 10,590 रुपये भरावे लागणार आहेत. तसेच घनसोली येथील दुसरा प्रोजेक्ट आहे नीलकंठ इन्फ्राटेक मौजे घनसोली. नवी मुंबई येथे अल्प उत्पन्न गटातील 21 घरं आहेत. या घरांची किंमत 23 लाख ते 28 लाखांदरम्यान आहे. या प्रकल्पातील घरांचं क्षेत्रफळ 36.323 ते 46.228 चौरस मीटर इतकं आहे. यासाठी अनामत रक्कम आणि अर्जाची रक्कम असे एकूण 10,590 रुपये भरावे लागणार आहेत. त्यानंतर सानपाडा या ठिकाणी दुसरा जो प्रोजेक्ट आहे तो आहे कामधेनू यांचा. कामधेनू ग्रँड्युअर सानपाडा, नवी मुंबई येथे अल्प उत्पन्न गटातील 17 घरं आहेत. या घरांची किंमत 23 लाख ते 28 लाखांदरम्यान आहे. या प्रकल्पातील घरांचं क्षेत्रफळ हे 42.320 ते 49.92 चौरस मीटर इतकं आहे. यासाठी अनामत रक्कम आणि अर्जाची रक्कम असे एकूण 10,590 रुपये भरावे लागणार आहेत. त्यानंतर गोठेघर नवी मुंबई या ठिकाणी सुद्धा अल्प उत्पन्न गटातील 88 घरं आहेत. या घरांची किंमत 36 ते 37 लाखांदरम्यान आहे. या प्रकल्पातील घरांचं क्षेत्रफळ हे 47.85 चौरस मीटर इतकं आहे. यासाठी अनामत रक्कम आणि अर्जाची रक्कम असे एकूण 10,590 रुपये भरावे लागणार आहेत. तर जे कोणी इच्छुक असतील अर्ज करण्यासाठी तर तुम्हाला ह्या दिलेल्या लिंकवर housing.mhada.gov.in या लिंकवर जाऊन ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा करायचा याबद्दल जी माहिती आहे ती दिलेली आहे, तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. तर म्हाडा कोकण मंडळाकडून नवी मुंबईत 293 घरांसाठी जी लॉटरी निघालेली आहे त्याच्याबद्दल हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.